विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये त्र्याहत्तर कोटी रुपयांच्या विकास आराखड्याअंतर्गत कामे सुरू आहेत. गाभारा, चार खांबी, सोळ खांबी येथील कामं पूर्ण झाल्यानं पुरातन रूपात मंदिर दिसू लागलंय. त्यामुळे विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये विकास आराखड्याची कामं सुरू आहेत. त्यामुळे आता हे मंदिर पुरातन स्वरूपात दिसू लागलंय. इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष कुलकर्णी यांनी, पाहूयात.
त्र्याहत्तर कोटीच्या विकास आराखड्याअंतर्गत मार्चमध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात कामे सुरू झाली. सुरुवातीला दीड महिन्यात सर्व काम पूर्ण होईल असं सांगण्यात आलं होतं. जतन आणि संवर्धनाचं काम होईल असं सांगण्यात आलं होतं. मात्र पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली नवीन कामे निघाल्यामुळे आणि नवीन कामे सुरू झाल्यामुळे अवधी वाढला गेला आणि तीस जूनपर्यंत सर्व कामं पूर्ण होतील असं सांगण्यात आलं. आज आपण पाहत असाल, विठ्ठलाचा गाभारा असेल, चार चार खांबे असेल, सोळ खांबे असेल, इथली कामं पूर्ण झालेलं आहे. इथलं जतन आणि संवर्धनाचं काम पूर्ण झालेलं आहे. विठ्ठल मंदिराचं एक नवीन रूप, पुरातन रूप भाविक भक्तांसमोर आलेलं आहे आणि हे रूप पाहताना भाविक भक्तांना खूप आनंद होत आहे. पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्कृष्ट काम झालेलं आहे. सर्व बाबतीत पुरातत्व विभागाने लक्ष दिलेलं आहे आणि हे झालेलं बदललेलं रूप, हे सुंदर काम भाविक भक्तांना आनंद देत आहे. या बदललेल्या रूपामुळे, मंदिराच्या बदललेल्या रूपामुळे विठ्ठलाचं रूप हे खूप मनमोहक, आकर्षक दिसत आहे. येणारा प्रत्येक भाविक भक्त पुरातन रूप दिसत असल्यामुळे, मंदिराचं पुरातन रूप दिसत असल्यामुळे खूप आनंदित होत आहे. आणि म्हणूनच म्हणावं असं वाटतं, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा याची प्रचिती, याचा अनुभव अधिक या बदललेल्या रूपामुळे भाविक भक्तांना येत आहे. विठ्ठलाचं लोभस रूप भाविक भक्तांना आनंद देत आहे. संतोष कुलकर्णी, जय महाराष्ट्र न्यूज, पंढरपूर.